त्यांच्या भावना आता अनावर झाल्यात, त्यांना अश्रू अनावर झाले. मध्ये काय झालं नेमकं? खूप खूप दुःखद, खूप वाईट घटना आहे.
काय सांग, वाईट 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 घटना. कुणाच्यात असं येळ येऊ नाही. दादाने असं नव्हतं करायला पाहिजे.
काय तुमची आणि दादांच्या आठवणी काय आहेत? Katewadi गाव म्हणजे अजित पवारांच्या नावानं ओळखलं जातं. काय केलं गावा अजित पवारांनी तुमच्यासाठी, गावासाठी काय केलं?
लय आठवणी. गावासाठी तर केलंय, पण आमच्यासाठी लय केलंय. तुम्हाला ते अल्बम द्यावं त्यांना. ए दाव की, दाव की एक मिनिट.
बरं.
का कितीतरी आठवणी करून ठेवले ते. आमच्यासाठी देव माणूस आहे तो, देव माणूस.
बरं, परंतु आज सकाळी जेव्हा ही दुर्घटना झाल्याचं कळलं तेव्हा काय भावना, नेमक्या मनात काय विचार आला?
काय विचार आता हाणून घेतलं मी तडा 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 चुली पुढंच, गॅस पुढंच हाणून घ्यायला लागली ती पोरं आलं म्हणलं तुम्हाला चुकलंच सांगायचं, तुम्ही नका करू असं, घरी कोणी नाही, लय काहीतरी होईल वेगळं. हाणून घेऊन बडवून घेऊन वरडायला लागली.
तुमचं वय किती आता? तुम्ही तर अजित पवारांना लहानपणापासून पाहिलं असेल म्हणजे.
70 70. माझं लग्न झालं तेव्हा बँकेचं इलेक्शनला दादा उभं होत इथं आल्यावर.
बर, अच्छा,
माझं वय 70 आहे आता.
बर, ओके, हा,
हा हा, तिथनं पुढं राजकारण सुरूच झालं.
ओके.
हा,
परंतु काय म्हणजे काय तुमच्या आठवणी काय आहेत आणखी? तुम्ही सांगताय की त्यांनी गावासाठी खूप केलं, आमच्यासाठी पण खूप केलं.
लय केलंय दादानी गावाची सुधारणा. आमच्यासाठी केलंय. दोन पोरांची कामं केली, सोन्याचं केलं, लेकाचं केलं, जमीन दिली 5 एकर आम्हाला सरकारी.
परंतु असं काही होईल असं मनात वाटलं तरी होतं कधी?
नाही नाही, वाटलंच नाही, स्वप्नात सकट नाही.
खरं तर आम्ही आता इथून जात असताना या आजींनी आम्हाला आवाज दिला आणि घरातील अजित पवारांचा फोटो दाखवला. त्यांच्या काही आठवणी आहेत, त्या आठवणी त्यांना दाखवायच्या असतील. हा फोटो आहे, आपण पाहू शकता, अजित पवार, सुनेत्रा पवार आणि कार्यकर्त्यांचा हा फोटो आहे. हा कुणाचा आहे? हा फोटो कुणाचा आहे नेमका? काय कोण कोण आहे याच्यामध्ये?
दादा ही वहिनी, ही दादा, ही माझा लोक, ही लोक.
कशाचा फोटो आहे? कशाचं उद्घाटन?
ही उद्घाटन दुकानाचं होत.
कशाचं उद्घाटन? तुमचं दुकान होतं हे?
हा, त्या दुकानात दोन्ही उद्घाटन, दुसऱ्या दुसरा फोटो असेल पण ते गावानच.
बरं, ओके. पण तुम्ही कधी भेटला अजित पवारांना? त्यांच्याशी बोलणं झालं तुमचं कधी?
हो, सारखं.
काय व्हायचं शेवटचं? कधी भेटला, कधी बोलला, काय बोल?
आता एवढ्या 6 महिन्यात नव्हतं जा.
बरं, ओके.
दादा थांबलंच नव्हतं इथं. काय करायचं,
ते गावात यायचे कधी? घरात यायचे?
घरात नव्हतं येत,
बरं,
घरात नव्हतं येत, बाहेरच ओवळायचं रस्त्यावरच, तिथनच जायचं. टाइम कुठं त्या माणसाला आहे, तर आपल्यासाठी थांबायचं हीच लय वेळ.
बरं.
पार्लर मध्ये बघितलं जात.
खूप मोठं नुकसान झालं गावाचं.
लय नुकसान, काय सांगायचंय, लय दादानी काम केली.
आपण आता सध्या बारामती गावात आहोत आणि काही वेळापूर्वीच आपण या Katewadi गावात ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा विसाव्याचं, माफ करा, संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या विसाव्याचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी काही नागरिक बसले होते आणि तेथील त्यांच्याशी आपण गप्पा मारल्या.
तुकाराम.
त्यांनी सुद्धा अजित पवार म्हणजे आमच्यासाठी आमचा पांडुरंग होता, गावाची कधीही न भरून येणारी हानी झाली असल्याचं काही मत आपल्यासोबत काही वेळापूर्वी काही गावकऱ्यांनी बोलताना व्यक्त केले. आणि त्या गावकऱ्यांसोबत संवाद झाल्यानंतर, त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आम्ही जात असताना या आजी आहे, रस्त्यावर त्यांचं घर होतं. खरं तर आम्हाला पाहिल्यानंतर त्यांनी आपल्या घरातील त्यांचा अजित पवारांचा फोटो दाखवला आणि अजित पवारांसोबतचा फोटो दाखवताना त्यांच्या अश्रूचा बांध फुटल्याचं पाहायला मिळालं. आणखी एक आजी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. त्यांना काय वाटतं? खरं तर संपूर्ण Katewadi गावावरच दुःखाचा डोंगर कोसळल्याचं पाहायला मिळालं. आजी, काय सांगाल, अजित पवार यांचं निधन झालं दुर्दैवी.
हो झालं की आता काय करायचं, लय वाईट वाटतं या. चांगलं वाटत होतं, आलं म्हणजे पळत जायचो पालखीच्या वाट्यावर आल्यावर. अहो का आनंदाने जायचो, ओवळायचो, पण आता काय करायचं, आपलं हुर्द भरून आलं या, असं वाटतंय आरडावं.
माझं तर सकाळ.
म्हणजे काम बी केली त्यांनी बर का, त्याच्यामुळं वाईट वाटतंय, पण आता काय करायचं.
तर सकाळी जेव्हा ही बातमी कळली, अर्थात वाईट वाटलंच असणार आहे, पण काय भावना काय होत्या?
हो, काय करायचं,
गावाची खूप मोठी हानी झाली, कधी भरून नाही येणारी.
मोठी झाली, मोठी हानी झाली, लय बेकारी झाली गावाची. काय करायचंच काय.
खर तर
अहो हौसने मोठे आले की जायचं आम्ही.
तुमचं कधी त्यांच्याशी बोलणं झालं होतं? समोरासमोर भेटणं बोलणं काही झालं होतं? तुमच्या आठवणी काय आहेत त्यांच्या?
नाही नाही, काय म्हणजे असं झालं नाही बोलणं, पण आपलं आलं की लांब ना.
खर तर या आजींची जी अवस्था आहे तीच अवस्था या संपूर्ण Katewadi गावाची आहे, संपूर्ण Katewadi ग्रामस्थांची आहे. अनेकांना शब्दही फुटत नाहीत. दादा म्हणजे आमच्यासाठी देव माणूस होता, दादा म्हणजे आमचा पांडुरंग होता, अशी भावना देखील काहींनी आमच्या सोबत बोलताना व्यक्त केली आहे.
हो, काय करायचं, मस्त हुर्द भरून येत आहे, पण कुठं जायचं आता, कुठं जाऊन तरी काय गावणार आहेत का आपल्याला?
Katewadiहून किरण शिंदे, Lokmat.com.